maha news, महाराष्ट्रातील बातम्या. अखेर ठरले माननीय आमदार भाऊ पाटील गोरेगावकर यांचा शिवसेनेत प्रवेश. गेल्या अनेक दिवसांपासून माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या विविध पक्षातील प्रवेशाच्या शक्यतांना अखेर पूर्णविराम मिळाला आहे. गोरेगाव येथे झालेल्या समर्थकांच्या बैठकीत भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी चौदा ऑक्टोबर रोजी मुंबई येथे एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना पक्षात प्रवेश करणार असल्याची घोषणा केली आहे. या पार्श्वभूमीवर त्यांनी आज गोरेगाव येथे समर्थकांची बैठक घेऊन प्रवेशाच्या बाबतीत चर्चा केल्यानंतर अखेर दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी मुंबई येथे आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, संचालक यांच्यासह शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार असल्याचं निश्चित झालंय. स्थानिक स्वराज्य संस्थेत भगवा फडकवू कार्यकर्त्यांच्या बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना भाऊराव पाटील गोरेगावकर म्हणाले की कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्यानंतर आपण ह्या प्रवेशाचा निर्णय घेतलेला आहे. आगामी नगरपालिका, जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये शिवसेनेचा भगवा फडकवणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
कॉलेजमध्ये आता जे शिवसेना जी आक्रमक आक्रमक आहे त्याच्याहीपेक्षा जास्त आक्रमक इकडे येऊन थंड झालो. मा माझी परभणीमधली आक्रमकता जर तुम्ही कोणाला जर विचारली तर आताची जी आक्रमकता शिवसेनेची आहे ती काहीच नाही, त्याच्यापेक्षा फार मोठा आक्रमक या ठिकाणी मी होतो. आणि फक्त ती पहिलं जुने दिवस पुन्हा अंगात आणणार. आपण जेव्हा ज्यावेळेस पाहिलं असेल की ज्या ज्या निवडणुका युतीमध्ये झाल्या, आपल्याला हे आठवत असेल की आम्ही ज्या सूर्यकांताताईला पण आम्ही भरपूर मतांनी निवडून आणलं. आपल्याला हे आठवत असेल काल आम्ही शिवसेनेचे त्या ठिकाणी हां खासदार म्हणून आम्ही नागेश पाटील आष्टीकर ख खंबीरपणे पक्षाचा जो आदेश होईल तो आम्ही काम करणारे माणसं आहेत.
नागेश पाटील आष्टीकर.
पक्षाचा आदेश मी लोकांना तेच सांगतो की आपलं त्याचं पटो का न पटो, पक्षानं जो आदेश दिला तो आदेश मान्य करायचा आणि त्याप्रमाणे कामं करायचे. ज्या पक्षात राहायचं त्या नेत्याचं आपण ऐकलंच पाहिजे, ही आमची भावना आहे. त्या माध्यमातून जरी झालं तरी सुद्धा शेतकऱ्याला मदत करावी हीच माझी भूमिका राहणार आहे. आपण पाहिलं असेल की माझ्या कार्यकाळामध्ये शेतकऱ्याला ती लष्करी आळीच्या माध्यमातून असो, ती गारपिटीच्या माध्यमातून असो, ते जमीन खरडून जाण्याच्या माध्यमातून असो, दरवर्षी माझ्या पंधरा वर्षाच्या काळात दर एक वर्षाआड कमीत कमी शेतकऱ्याला काही ना काही देण्याचं काम माझ्या कार्यकाळामध्ये केलं. सगळ्या गोरगरिबाला या ठिकाणी आपल्याला माहीत असेल तीस बत्तीस हजार लाभार्थी संजय गांधी निराधार योजनेचे मी त्या ठिकाणी गोरगरिबाचा फायदा व्हावा म्हणून त्या ठिकाणी केले. आज मला वाटते हजार राहिलेत का नाही
हो, नाही राहिलीच नाही तेवढं.
ज्या बत्तीस हजार लोकांना त्या ठिकाणी लाभ मिळत होता त्या बत्तीस हजार लोकांच्या पोटावर पाय देण्याचं सुद्धा काम या मधल्या काळामध्ये मा मा मागच्या अकरा वर्षामध्ये झालं. आणि ते पुन्हा त्या गोरगरिबाला न्याय मिळाला पाहिजे आणि त्याचप्रमाणे सगळ्यांना या ठिकाणी शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. पाहिलं असेल आपण काल आपले हिंगोली विधानसभा मतदारसंघच वगळल्या गेला.
मग हे असे वगळल्या वगळल्या जाण्याच्या आधीच ते आलं आलं पाहिजे. मी आज माझ्या पंधरा वर्षाच्या काळात जिथं जिथं लष्करी आली फार मोठ्या प्रमाणात पडली त्यांना काही मिळालं नाही, पण मला मात्र या ठिकाणी भरभरून त्या ठिकाणी, कारण मी पहिल्यापासून लक्ष देऊन करणार काम करणारा माणूस आहे. आपल्याला चांगल्या रीतीनं आठवत असेल की महाराष्ट्रामध्ये सगळ्या ठिकाणी खतटंचाई झाली, प्रत्येक मतदारसंघामध्ये लाठीचार्ज झाला, पोलीस उभे करून त्या ठिकाणी खत वाटण्यात आलं. मात्र हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी पोलीस उभा करायचं काम पडलं नाही. शेतकऱ्याला भरपूर प्रमाणात खत देण्याचं काम त्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं आणि भरपूर खतसुद्धा त्या ठिकाणी हिंगोली विधानसभा मतदारसंघाच्या लोकांना द्यावं.
भाऊ, तुमचे
की यांना काहीतरी मिळालं पाहिजे.
आज तुम्ही मेळावा घेतला आणि पुढचं आपला प्रवेश कधी होणार आहे आणि कुठे होणार आहे?
मी आजच आजच जो मेळावा घेतला परवाच्या दिवशी, जेव्हा मी सा सांगितलं की हो ठीक आहे, पण मला कार्यकर्त्याला एकदा विचारू द्या, आणि कार्यकर्त्याला नसता माझा प्रवेश आज तिथं प्रवेश होता, दोन दिवसात प्रवेश त्या ठिकाणी घेऊ म्हणून एकनाथराव शिंदे साहेबांनी सांगितलं होतं. मीच सांगितलं की दोन दिवसात नाही, मला एकदा माझ्या कार्यकर्त्याला विचारू द्या. मी कार्यकर्त्याला विचारल्याशिवाय काही करत नाही आणि म्हणूनच कार्यकर्ते आज मी अकरा वर्ष झाले मी सत्तेत नसले तरी इतक्या मोठ्या संख्येनं आणि अशा सोयाबीनच्या या पिरियडमध्ये जिथे लेकरं लोक शेतात पाठवायले, शाळेत शाळेत न जाऊ देता सोयाबीन काढायला लेकरं पाठवायले आणि तिथे इतक्या मोठ्या लोकसंख्येनं जर लोक येतात, याच्यावर ओळखून घ्या या लोकांचं प्रेम माझ्यावर काय. मी त्यांना विचारल्याशिवाय काही करत नाही आणि आजही त्यांना विचारूनच मी हे करतोय. त्यांनी जे सांगितलं तेच मी करणार, हे मात्र या ठिकाणी निश्चित.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.